नमस्कार मित्रांनो मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आतापर्यंतची आत्ता सर्वात मोठी बातमी आपल्या हाती आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी आता या पात्र महिलांना सातवा हप्ता मिळणार नाही. तर क सरकारने या ठिकाणी मोठा निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी या महिला अपात्र आता या ठिकाणी सातवा हप्त्याला म्हणजे जानेवारीच्या हप्त्याला अपात्र ठरणार आहे. तर कोणत्या महिन्या या महिला या योजनेला सातव्या हप्त्याला अपात्र ठरणार आहे त्याची बातमी आपण सविस्तरपणे बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक आणि तुम्हाला तर माहीत आहे आपली म एकच साईट ती म्हणजे फक्त मराठी साईट. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना राज्य सरकार दीड हजार रुपये देत आहे. यासाठी आता सरकारने काही दिवसा अगोदर योजनेचा सहावा हप्ता म्हणजे डिसेंबरचा महिन्याचा दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांच्या खात्यात एकतीस डिसेंबरपर्यंत जमा केलेला आहे. लाखो महिलांना योजनेचा सहा आता परंतु अशातच या सातवा हप्ता लाखो महिलांना मिळणार नाहीत, कारण या संदर्भात सरकारने या ठिकाणी मोठा निर्णय घेतलेला आहे. तर महाराष्ट्र सरकार लाडकी बहीण योजनेच्या मंजूर अर्जाची पडताळणी करणार असल्याची बातमी समोर येत आहे. मीडिया रिपोर्टच्या माहितीनुसार राज्य सरकारकडे दोन कोटी एकोणसाठ लाख महिलांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यामधील दोन कोटी अठ्ठावन्न लाख दोन कोटी अठ्ठावन्न लाख दोन कोटी आठ एकोणसाठ लाख महिलांचे प्राप्त झालेल्यापैकी त्यामधील दोन कोटी अठ्ठावन्न लाख महिला पात्र ठरल्या आहेत. परंतु एवढ्या लाडक्या बहिणींच्या कुटुंबाच्या उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी कसे, असा प्रश्न आता सरकारला पडत आहे. त्यामुळे ते आता अर्जासंबंधित सरकारकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या असून अनुषंगाने लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची फेर पडता पडताळणी करण्याचे समोर असल्याचे नियोजन सुरू असल्याचे नियोजन समोर येत आहे. माहिती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सध्याच्या संख्येनुसार सरकारला प्रत्येकी महिन्याला दीड हजार रुपये देण्यासाठी दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी रुपये लागणार आहेत. तर आता सरकार लवकरच एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय घेणार आहे. तर त्यासाठी सरकारला दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटीहून आता थेट पासष्ट हजार कोटी रुपये लागणार आहेत. त्यामुळे तिजोरीची सद्यस्थिती पाहता एवढा निधी उभारायचा कसा, असा प्रश्न सरकारसमोर आता मोठा प्रश्न पडलेला आहे. वित्त विभागातील काही अधिकाऱ्यांनी या संदर्भात चिंता व्यक्त केली. या बाबीवर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या निष्कर्षाची पडताळणी होणार असल्याचे सांगितले जाते. तर सरकार आता कोणत्या महिलांना वळखणार आहे पहा. तर सरकार आता ज्या महिलांच्या कुटुंबाच्या न नावे दोन हेक्टरपेक्षा अधिक शेतजमीन नसायला पाहिजे, लाभार्थी लाडक्या बहिणींच्या कुटुंबाकडे चारचाकी गाडी कोणतीच नसावी, लाभार्थी महिला केंद्र किंवा राज्य सरकारच्या दुसऱ्या आर्थिक सहाय्यता योजनेची लाभार्थी नसली पाहिजे, कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केलेला नसावा.
कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा अधिक नसावे. आता ही मोठी याच्यातला मोठा मुद्दा हा आहे का कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिला त्या ठिकाणी अर्ज केलेला नसावा. हा सर्वात मोठा मुद्दा या ठिकाणी सरकार सरकारचा आहे. आणि जर वरील निकषामध्ये जे लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला बसणार नाहीत, अशा महिलांना सरकार योजनेतून वगळणार आहेत. परंतु अशा महिलांना योजनेअंतर्गत कायम लाभ देण्यात येणार आहे आणि सरकारने अजून अर्जाची सरसकट पडताळणी करण्याचा अद्याप निर्णय घेतलेला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा हे मी जे सांगितले चार महत्त्वाचे मुद्दे, त्यातील हा कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केलेला नसावा, तुम्हाला हा मुद्दा पटतोय की नाही पटतो ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.